नऊ महिने पूर्ण होण्याआधीच डिलिव्हरी झाली म्हणून घाबरू नका. बाळाच्या सुरक्षेची जबाबदारी आमच्यावर सोपवा. मुदतीआधी जन्मलेल्या नवजात बाळांच्या तसेच अठरा वर्षापर्यंत मुलांच्या सर्व समस्यांसाठी तेहतीस वर्षाचा प्रदीर्घ अनुभव असलेले, अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज असलेले डॉक्टर उदय पाटील आणि डॉक्टर अनिता पाटील यांचे मसाई चिल्ड्रन हॉस्पिटल. नवजात बाळांचा अत्याधुनिक अतिदक्षता विभाग, लहान मुलांचा अत्याधुनिक अतिदक्षता विभाग, लहान मुलांच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया तसेच सर्व प्रकारचे लसीकरण, कॅशलेस सुविधा उपलब्ध. मसाई चिल्ड्रन हॉस्पिटल, लुगडीओळ, kolhapur. बाजार समितीच्या सभापतीपदी सूर्यकांत पाटील तर उपसभापतीपदी राजाराम चव्हाण यांची निवड. kolhapur शेती उत्पन्न बाजार समितीच्या सभापती आणि उपसभापती या दोन्ही पदांसाठी बाजार समितीत बैठक पार पडली. यावेळी गोकुळचे संचालक युवराज पाटील व जिल्हा बँकेचे संचालक भैया माने यांनी सभापती आणि उपसभापती यांच्या नावाचा बंद लखोटा आणला. शहर उपनिबंधक प्रिया दळणकर यांच्या अध्यक्षतेखाली सभापती उपसभापती यांची निवड जाहीर करण्यात आली. बाजार समितीच्या सभापतीपदी सूर्यकांत पाटील तर उपसभापतीपदी राजाराम चव्हाण यांची बिनविरोध निवड करण्यात आली. नूतन सभापती सूर्यकांत पाटील हे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांचे कट्टर समर्थक आहेत, तर उपसभापतीपदी राजाराम चव्हाण हे मानसिंगराव गायकवाड यांचे कट्टर समर्थक आहेत. सभापती आणि उपसभापती ही दोन्ही पदे राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षाकडे गेली आहेत. सभापती आणि उपसभापती यांचा सत्कार प्रिया दळणकर यांनी केला. सभापती उपसभापती निवडीनंतर काही संचालकांनी मनोगत व्यक्त केले. बाजार समितीमध्ये काम प्रचंड आहे. कामाची विभागणी करून कामाची जबाबदारी द्या. चांगल्या कामाला सर्व संचालकांचा पाठिंबा राहील. सर्वांना विश्वासात घेऊन जायची भूमिका जर ठेवली तर चांगलं काम होऊ शकतं. भविष्यात ही अधिक चांगलं काम होईल असाही विश्वास व्यक्त करण्यात आला. एकोणीस कोटी शहाण्णव लाख ठेवी kolhapur जिल्हा बँकेत बाजार समितीच्या आहेत. पुढच्या तीन वर्षात पन्नास कोटींचा टप्पा पार होईल असंही काही संचालकांनी बोलून दाखविले. सभापती सूर्यकांत पाटील म्हणाले,
शाहू सांस्कृतिक हॉल हा गेली जवळजवळ पन्नास वर्षे पूर्ण झाली की त्या हॉलचे आता बऱ्यापैकी म्हणजे नादुरुस्ती झालेली आहे. पण आता काल जे नेते मंडळींच्या बरोबरची झालेली चर्चा आहे त्या चर्चेच्या अन-, अनुषंगानं आता आम्ही जे ते बी ओ टी तत्वावरती देऊन त्यांच्याकडून आम्ही आता माहिती घेणार आहोत की बाबा तुम्हाला हे कशा पद्धतीनं काय काय परवडते किंवा काय होतंय. मग एखादी गोष्ट जर त्यांना किती खर्च करावा लागेल त्या खर्चाच्या अनुषंगानं आम्ही त्या वर्षाचं लीज करून द्यायला लागेल. मग त्या पद्धतीनं आम्हाला इथं आता जे असणाऱ्या आमच्या पोटनियमाच्या दुरुस्तीप्रमाणे पाच वर्षाचं लीज करून देता येते. पण जर एखादा माणूस जास्ती पैसे घालत असेल तर त्याच्या पैशाचं उत्पन्नसुद्धा त्याला भेटलं पाहिजे आणि आमचा बेनिफिट चांगल्या पद्धतीनं आम्हाला मार्केट कमिटीला भाडं आलं पाहिजे. या दोन्ही गोष्टी साध्य करायच्या जर असतील तर निश्चितपणानं आमच्या उपविधीमध्ये दुरुस्ती करावी लागेल आणि पोटनेम बदलावा लागेल, म्हणजे पुढच्या भविष्यकाळामध्ये घेणाऱ्या माणसाला त्याचा फायदा होईल. आणि निश्चितपणानं हे जे असणारं जे शाहू सांस्कृतिक जे भवन आहे हे वर्षभराच्या काळामध्ये सुरू होईल अशा पद्धतीची आता आपण तशा पद्धतीचा संकल्प केलेला आहे. ते लवकरात लवकर नेते मंडळींच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण होईल. परिस्थिती अशी आहे की आम्ही नव्याण्णव वर्षाचं लीज देणं आता बंद केलेलं आहे. जास्तीत जास्त एकोणतीस ते तीस वर्षापर्यंत त्यांनी शासनाने ते बंद केलं. नव्वद वर्षाचं नसतंय, आपण तीस वर्षापर्यंत ते लीज देऊ शकतो. आता तीस वर्षापर्यंत द्यायचं झालं तरी सुद्धा आत्ता परिस्थिती अशी आहे की त्या हॉल ज्या वेळेला दिला त्यावेळेला तो काहीतरी वीस वर्षाच्या ह्याच्या मुदतीनं दिला, पण त्यावेळेचं भाडं थोडं होतं. ज्यावेळेला त्याचा ताबा घेतला त्यावेळेला सव्वा लाख रुपये त्यांच्याकडून आम्हाला महिन्याला वर्षाला भाडं येत होतं. आजचा आमचा संकल्प असा आहे की आम्हाला महिन्याला पाच लाख रुपये यायला पाहिजेत, त्याच्यामध्ये डिपॉझिट ठेवली पाहिजे. निश्चितपणानं आपल्याला त्याचा जी एस टी जाते, तो जी एस टी वजा होऊन त्या डिपॉझिटमधनं पैसे यावेत, साठ लाखाचं उत्पन्न व्हावं, कारण त्याला खर्च येणार आहे. पुढची पार्टी जी घेणार आहे त्याला फार कोट्यावधी रुपये खर्च येणार आहे, मग त्यालाही परवडलं पाहिजे. ज्या वेळेला तो आपल्याला ज्या वेळेला पाच लाख रुपये महिन्याला देणार आहेत त्यावेळेला त्यांचं उत्पन्न जास्त व्हायला पाहिजे, म्हणून आपल्याला लीज वाढवून द्यावं लागणार आहे. आता त्याच्यातला असा आमच्यामध्ये कुठल्याही भेदभाव आहे संचालकांच्यामध्ये असं काही नाही आहे. याच इमारतीच्या पी पाठीमागल्या बाजूला आमची जवळजवळ सतरा अठरा हजार स्क्वेअर फूट जागा शिल्लक आहे. त्या जागेमध्ये आपल्याला एक काम करायचं आहे की जसं व्यापारी वर्गाला जसं गाळं बांधून दिले जातात त्या पद्धतीनं त्यांच्याकडूनच आपण पैसे घेणार आहोत. त्या इमारतीला टोटल कॉस्ट किती येते अशा पद्धतीचा त्याचं एक स्ट्रक्चर तयार आम्ही जवळपास केलेलं आहे. ते स्ट्रक्चर आम्ही नेते मंडळींच्या समोर ठेवणार आहोत आणि त्याला कमीत कमी जवळपास सहा ते सात कोटी रुपये खर्च येतोय आणि त्याचे गाळे चाळीसभर होतात. आणि ह्या ठिकाणचं जे रेट आहे तर ते रेटला जर पकडून जर आपण बघितलं तर त्यांच्याकडून घेऊन पैसे तेच गाळे जर आपण त्यांना दिले तर अनायशी उत्पन्न चालू होईल आणि मार्केट कमिटीचा कुठल्याही प्रकारचा पैसा खर्च होणार नाही.
आजपर्यंत बेचाळीस वर्ष झाली मी माझ्या नेत्यांशी एकनिष्ठ आहे. मला एकसष्ट वर्ष लागली या खुर्चीपर्यंत येण्यासाठी. पंचवीस कोटींच्या वर बाजार समितीचं उत्पन्न नेल्याशिवाय गप्प बसणार नाही असा विश्वासही सभापती पाटील यांनी व्यक्त केला. या बैठकीवेळी माजी सभापती ॲडव्होकेट प्रकाशराव देसाई, माजी उपसभापती सोनाली पाटील तसेच सचिव तानाजी दळवी यांच्यासह बाजार समितीचे सर्व संचालक उपस्थित होते. MAZA MAHARASHTRA NEWSसाठी कॅमेरामन नाज अत्तारसह अमृता बुगले, kolhapur.